विषयामध्ये सुख नाहीच. विषय संपल्यानंतर एक उदाहरणार्थ विषयाची गोष्ट सांगतो. एखादा विषय जर तुम्हाला आम्हाला सुख देत असेल तर त्यांना चिरकाळ सुख दिलं पाहिजे. विषय सुख जर देत असेल तर विषयानं चिरकाळ सुख दिलं पाहिजे, पण विषय चिरकाळ सुख देत नाही. उदाहरणार्थ एखाद्या सायकलवर चालणाऱ्याला मोटरसायकलची अपेक्षा असते. मला काय असावी? मोटरसायकल असावी. मोटरसायकलवर चालणाऱ्याला काय अपेक्षा असते? चार चाकी असावी. चार चाकीत समजा त्याच्याकडं मारुती 800 असली त्याला वाटतं माझ्याकडे फॉर्च्युनर असावी. ज्याच्याकडे फॉर्च्युनर त्याला वाटतं माझ्याकडे BMW असावी. ज्याच्याकडे BMW त्याला म्हणजे आणखी मला काही एवढे नावं माहीत नाही. आणि ज्याच्याकडे सगळं आहे त्याला वाटतं माझ्याकडे एखादं चॉपर असावं, हेलिकॉप्टर. म्हणजे विषय सुख देत नाही. जर सायकल हाही विषय आहे, मला सांगायचं काय, सायकल हाही विषय आहे. ज्या पायी पायी चालणाऱ्याला त्या सायकलनं सुख दिलं, विषय केला, सुख दिलं. मग जो सायकलवर आहे त्याला सुद्धा त्या सायकलीनं पण देत नाही. का? कारण आपल्या अंतःकरणामध्ये दोन वृत्त्या सारख्या गोंधळ घालत असतात. एक विषय प्राप्तीसाठी, म्हणजे जो विषय आपल्याला आपल्याकडे नाही त्याच्या प्राप्तीसाठी, आणि जो विषय दुसऱ्याकडे आहे तो त्याच्याकडे का आहे याच्या चौकशीसाठी. एक म्हणजे विषय प्राप्त व्हावं याविषयी तळमळ, दुसरी म्हणजे एक विषय दुसऱ्याकडे आहे म्हणून जळजळ. उदाहरणार्थ आता आमचे गजर हरिनामाचा यूट्यूब चॅनलचे उद्धव काका कवडे ते या ठिकाणी शूटिंग करताय. त्यांच्या गाडीमध्ये मी बसून आलो. मी म्हटलं महाराज आपल्याकडे फटफटी, फटफटी माहिती ना तुम्हाला? हा, फटफटी आपल्याकडे फटफटी. मी वैजापूर पर्यंत फटफटीनं आलो. काका म्हणे चला आपली गाडी, ते बंधुतुल्य प्रेम करतात माझ्यावरती. मग त्यांच्या गाडीत मी बसून आलो. मग माझ्या अंतःकरणामध्ये आता अशी इच्छा आहे, कळाल्या भावना, विठाल विठाल, म्हणजे मला तो विषय प्राप्त व्हावा याविषयी माझ्या अंतःकरणामध्ये काय आहे, तळमळ आहे. आणि मी धोत्रावर चाललो फटफटीवर, माह्या खेटून एक आमच्याच गावातला बाबा चार चाकीत बसून गेला. काय येत नाही हो त्याला, तरी चार चाकीत बसून हिंडतो. ही माझ्या अंतःकरणामधली काय आहे, जळजळ आहे. या दोन आपल्यापाशी असलेल्या सुखापेक्षा, आपल्यापाशी असलेल्या सुखापेक्षा दुसऱ्यापाशी असलेल्या सुखानं आपल्याला जास्त दुःख होतं. विठाल विठाल. आपण त्या गोष्टीचा विचार करत नाही, आपण याच गोष्टीचा विचार करतो, मला कसं प्राप्त होईल, मला कसं प्राप्त होईल. परमार्थ हा अवस्थेचा आहे, परमार्थ हा व्यवस्थेचा नाही. आपण परमार्थ कशाचा करून ठेवला? अवस्थेचा नाही, आपण व्यवस्थेचा परमार्थ करून ठेवला. परमार्थ हा अवस्थेचा आहे. तुम्हाला सांगतो, मनाचा निग्रह लागतो. पंढरपूरला वारीमध्ये जाण्यासाठी मनाचा निग्रह लागतो का पैसे लागते?
मनाचा निग्रह लागतो. पैसे लागते कोण म्हणलं?
थोडे लावा, थोडे थोडे लावा.
बोलत राहते पैसे लागते ना, पैसे लागण्यामागे तुम्हाला कारण सांगतो. मागच्या वर्षी माघ शुद्ध वारीला आम्ही पंढरपूरच्या वारीला गेलो, आम्हाला एकही रुपया लागला नाही. लोक देतात, लोक खूप दानवीर आहे, लोक खूप दान करतात, पैसा लागत नाही, मनाचा नाही. अहो काही काही 112चे झाले पण अजून पंढरपूरला नाही गेले. तुम्हाला कळाले ना कितीचे झाले? 112 12 वर्षाचे म्हणलो मी, 112 वर्ष वय झालं पण अजून पंढरपूरला.
वय
आणि 90व्या वर्षी आमच्याकडे आलं, म्हणे महाराज आता मला माळ घालायची. म्हणलं कमून पोरं आणि ना आम्हाला. परमार्थ हा अवस्थेचा आहे, व्यवस्थेचा नाही. परमार्थ करण्यासाठी मनामध्ये जिज्ञासा पाहिजे. जिज्ञासा आपल्याकडे जिज्ञासा नाही, आपलं चुग चाललंय म्हणून चाललं. परमार्थ हा अवस्थेचा आहे. ज्ञानोबरायांनी तुकोबरायांनी आपल्या जीवनामध्ये ती अवस्था प्राप्त करून घेतली. ज्ञानोबरायांचा परमार्थ पाहिला तर ज्ञानोबरायांनी आपल्या परमार्थासाठी आपल्या आई वडिलांचं बलिदान दिलं. आपण देऊ का हो? तुकोबरायांनी आपला संसार जाळोनी संसार बैसलो अंगणी. आपलं तर उलसक एखादं मीठ बीट काही पडलं तर ते थया थया नाचते. संसारात सुख नाही महाराज, सुख नाही. कसं सुख नाही तो? संसारात सुख किती किंचित आहे. एक सद्ग्रस्त रस्त्यानं चालला होता, चालता चालता उसाच्या कडानं जात असताना, उसाच्या कडानं जाताना त्याच्या पाठीमाग वाघ लागला. वाघ लागला, तो सद्ग्रस्त पळू लागला. पळता पळता त्यानं विचार केला आता वाघ आपल्याला सोडत नाही, म्हणून त्यानं एका विहिरीमध्ये उडी मारली. पण ती विहीर कोरडी होती. त्याच विहिरीमध्ये एक वडाचं झाड होतं आणि त्याच्या पारंब्या खाली लोंबलेल्या होत्या. त्यानं आडमध्ये पारुंब्याला धरलं. पारुंब्याला धरल्यानंतर त्याच वडाच्या झाडावरती वर एक आग्या मोहळ बसलेलं होतं. वाघ सुद्धा विहिरीपाशी येऊन थप्प झाला. पारुंब्या हलू लागल्या, माश्या उठल्या, माश्या डसू लागल्या. त्यानं विचार केला आपण खाली आता उडी मारली पाहिजे, पण खाली किती खोल आहे. डोकावून पाहिलं, खाली कोण होता? वर पाहिलं तर, मधी पाहिलं तर, पण या सगळ्या झटापटीमध्ये त्या मोहळाचा कांदा फुटला आणि 2 थेंब मध त्याच्या नाकावर पडलं. त्यानं जीभ काढली आणि म्हणे काय मध आहे, म्हणजे इतक्या, अरे मध काय पाहतो पण तू चांगला कुठं काय. तसं संसारामध्ये सुख मधाच्या टिपक्या इतकं आहे, नाही तर संपूर्ण दुःख भरले आहे. हे नाही कळलं तुम्हाला. आता हा दृष्टांत सिद्धांत सांगतो. उदाहरणार्थ संसारामध्ये आमचे मामा आहे, मामाकडून मी 5000 रुपये उसने घेतले आणि घराच्या बाहेर निघलो. मामा मला भेटले. मामा म्हणे दादा महाराज 4 दिवसाच्या वायदेवरती 5000 रुपये घेतले, तुमच्या बापाची ठेव का पैसे देत नाही. म्हणजे मामा कोण झाले?
वाघोबा बाहेर निघून द्यायना. घरात बसावं तर बायको म्हणते पीठ संपलं, साखर संपली, चहा पावडर संपली, आमकं संपलं, तमकं संपलं, हे आणा ते आणा ते आणा. ते कोण झालं? नागोबा. आणि येत त्या नागोबातून चुकून पलंगावर बसावं ते पोरं येते, दादा मला आमकं, दादा मला तमकं, दादा मला फेपशीन, दादा मला कुरकुरे, दादा मला बिस्किट, दादा मला आमकं. ते कोण झालं? आग्या. मग तरी सुद्धा आपल्याला संसार गोड लागतो. संसार गोड आहे का कडू? संसार कसा आहे तुमच्याकडं? गोड आहे. ज्ञानोबाराय खूप सुंदर वर्णन करतात. विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवाशी झाला. जो गोड विषय आहे तो तुम्हाला आम्हाला कसा लागतो? कडू लागतो. का लागतो? तर आपण भ्रमात आहे, हे माझं ते माझं ते माझं ते माझं, पण वास्तविकता नाही कुणाचे कुणी तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील प्राण्या एकला माझे माझे म्हणून. बहीण कुणाची, भाऊ कुणाचे, कोण कुणाचे सगळे सोयी, मेल्या मागे सर्व राहिले तुटतील धागे दोरे प्राण्या. सगळे म्हणले मायेचा बाजार. संतांनी, सगळ्या संतांनी तुम्हा आम्हाला या सगळ्या माया मोहामधून जागृत करण्याचं काम केलं. पण तुमच्या आमच्या ते डोक्याच्या वरून नाही, पार मांडवाच्या वरून गेलं. साधू संतांनी, मग साधू संतांनी तुम्हा आम्हाला दृष्टांत दिले, काही ठिकाणी शिव्या दिल्या. वाजत असे बोंब नाही करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवी व्यथा जन्माच्या, धनदारा पुत्र जन बंधू सोयीरे सज्जन. पण तुम्हा आम्हाला कळत नाही. आपण साधू संतांच्या शब्दाकडे लक्ष द्यायला वेळच नाही. अहो साधू संतांनी काही ठिकाणी शिव्या दिल्या, वाजत असे बोंब ना ऐकती कानी, पुढं तुम्ही रिकाम्या जागा भरून चाला. तुकोबरायांनी सुद्धा सांगावं, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावा या पार भव सिंधू. तुकोबरायांनी सांगावं, काय माया गेली होती टिंब टिंब, तुम्ही भरीत चाला. इतक्या शिव्या देऊन सुद्धा तुम्हा आम्हाला परमार्थ कळाला नाही. आपल्याला परमार्थ आपण जागृत केव्हा होणार? आपण जाग झालो पाहिजे. आपण जाग होत नाही, आपण झोपलेलो आहे. पण आपल्याला जाग करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर साधू संतांनी. कधीतरी ज्ञानोबरायांच्या समाधीवरती मस्तक ठेवा आणि ज्ञानोबरायांना म्हणा, काही ऐसी दशा येईल माझ्या. ज्ञानोबरायांचं जीवन चरित्र पाहिलं, अहो 5 वर्षाची छोटीशी चिमुकली मुक्ताई, मुक्ताईला सोडून विठ्ठल पंतांनी रुक्मिणी मातांनी निघून जावं. कशासाठी? परमार्थासाठी. महावैष्णव ज्ञानोबरायांनी वारकरी संप्रदायाचा पाया रचला, पण त्या पायाची सुद्धा आपल्याला किंमत राहिली. आपण नुसतंच वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा लय आता अवघड खेळ निघाला.
कीर्तनकार सुद्धा मेकअप साठी कीर्तनाला चालला का नाचायला चालला बाबडे तू? मेकअप करून कीर्तनाला काय तुला काय तो प्रदर्शन मांडल? परमार्थ, आपण परमार्थाचा सुद्धा काय फार परमार्थ हा श्रद्धेनं करण्याची गोष्ट आहे, परमार्थ हा विश्वासानं करण्याची गोष्ट. ज्ञानोबरायांच्या तुकोबरायांच्या गाथ्याकडे पाहावं आणि बस पाहावं. तर कधीतरी आळंदीत गेल्यानंतर काही काही साधक मंडळी भेटतात, बस असं जीवन असावं. आपलं काय नुसतं वरवर चाललं महाराज. ज्ञानोबरायांनी आपलं जीवन खर्च केलं, तुकोबरायांनी आपलं जीवन खर्च केलं, पण आपण कळत नाही आपल्याला, आपण नुसतंच. आणि तुम्हाला सांगतो, जो असे वटक गुलाबी करून येईल का लोक त्यालाच लई विचारित, साधकांना इथे लईच विचार सागर, लई तत्वानुसंधान, वृत्ती प्रभाकर, विचार चंद्रोदय सांगितलं तर काय सांगितलं काय ते आझाद वादन विवर्त वादन आमका फलानावाद सांगितलं, लोकांच्या डोक्याचे वरून जात, लोकांना ते चालत नाही. लोकांना हसवणारे लागायचे, हसवणारे. अहो हसू तुम्हाला सांगतो, तुम्ही कीर्तनात हसतात ना, तुम्ही दुसऱ्यावर नाही हसत, तुम्ही स्वतःवर हसतात. मी थोडंसं वाईट बोलणार माणूस आहे, तुम्ही दुसऱ्यावर हसता का? कोणावर हसता? स्वतःवर हसतात. कारण का आपण दुसऱ्याला हसत नाही, आपण आपल्या अवस्थेवरती हसतो. म्हणून परमार्थ ही विचाराची गोष्ट आहे, परमार्थ ही आचरणाची गोष्ट आहे. आचरण शुद्ध पाहिजे महाराज, आचरण नसलं ते अवस्था पाहिजे, व्यवस्था चालत नाही परमार्थामध्ये. आपण प्रपंचामध्ये स्वतःला इतकं गुरफटून घेतलं, इतकं गुरफटून घेतलं, आपल्याला पताच लागला नाही कोण कुठं काय कसं चाललं, काही कळालं नाही. म्हणून साधू संतांनी प्रत्येक वेळेस तुम्हा आम्हाला जागृत करण्याचा प्रयत्न केला. कारण स्वयं आनंदी स्वभाव, स्वयं आनंदाचा तुम्ही अंश असताना तुम्ही त्या विषय सुखाकडे धाव घेता. तुकोबरायांनी त्याचं सगळं मोजमापन केलं आणि तुकोबरायांनी सांगितलं, अरे तिकडे कुठं चालले, त्या विषय सुखासाठी तुम्ही धडपड करताना ते तुमच्या आमच्या जीवनामध्ये फक्त जवसाच्याच दाण्या इतका आहे अभंगाचं
सुख पाहता जवा पाडे, सुख पाहता जवा पाडे, सुख पाहता जवा पाडे, सुख पाहता जवा पाडे.
सुख पाहता जवा पडेल दुःख पर्वता एवढे. मग या दुःखातून तुम्हा आम्हाला जर बाजूला व्हायचं असेल, निघायचं असेल, तर चार वेदाचे महावाक्य तुम्हाला सांगितले, सहा शास्त्राच्या प्रक्रिया तुम्हाला सांगितल्या, तुमच्या पक्के ध्यानात बसल्या ना. नर्मदेच्या तटावरती गेल्यानंतर नर्मदा मैया वैराग्य शिकवते. काय शिकवते? वैराग्य शिकवते. वैराग्य म्हणजे काय? इहलोकापासून परलोकापर्यंत भोगाच्या त्यागाच्या इच्छेस वैराग्य म्हणतात. विठ्ठल. आयुर्वेदामध्ये सुद्धा वैराग्य प्राप्त झालं पाहिजे. आयुर्वेदामध्ये सुद्धा तुम्ही आम्ही परमार्थ पाहतो. डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर तुम्हाला आम्हाला जे औषध देतो त्यामध्ये त्याला कालांतराने वैराग्य निर्माण होतो आणि त्याची कधीतरी सेवाभावी वृत्ती अंतःकरणामध्ये जागृत होते. बरोबर ना?
आयुर्वेद सुद्धा वैराग्य शिकवतो. गांधर्व वेद आहे, तुम्ही सुंदर गायन करतात महाराज मंडळी, यात सुद्धा तुम्हाला नंतर कालांतराने वैराग्य प्राप्त झालं पाहिजे. आपल्याला वैराग्य कुठं प्राप्त व्हायचं? वैराग्य गेलं त्या दिशेनं, आपण चाललो ह्या दिशेनं. वैराग्य ही खूप मोठी संपदा आहे, ती जपली पाहिजे, पण वैराग्य आपल्याला प्राप्त होते. धनाचा सुद्धा लोभ न होणे, अर्थवेद सुद्धा तेच शिकवतं.